नमस्कार, आपण बघत आहात IBA5 News Channel आणि IBA5 News Channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज ग्रामीण क्षेत्रामध्ये माननीय आमदार विनोदजी अग्रवाल यांनी दौरा केला आणि संत कबीर आश्रम काटी इथं ग्रामीण क्षेत्रातील जनतेच्या समस्या ऐकून घेतल्या. ग्रामीण क्षेत्रातील जनतेच्या समस्या ऐकताना सगळ्यात जास्त शेतकरी बांधव होते आणि शेतकरी बांधवांनी विजेचा प्रश्न निर्माण केला की आम्हाला 7 ते 8 तास वीज नको, 12 तास वीज पाहिजे. लगेच आमदार महोदयांनी मुख्यमंत्र्याला SMS केला. मुख्यमंत्र्यांनी लगेच SMSच्या प्रत्युत्तर दिला आणि ओके हा होकार दिला. त्यावर सगळे कार्यकर्ते खुश झाले. असे त्यांचे कार्य नेहमी भरभराटीत जावं आणि सामान्य जनतेच्या सुद्धा समस्या मार्गी लागावं. कारण गोंदियामध्ये आज आपण बघत आहोत की शासनाचा राज सुरू नसून प्रशासनाचा राज सुरू आहे आणि IBA News Channel अपेक्षा करते, आमदार महोदय, तुम्हीच या प्रशासनातील बसलेल्या उच्च श्रेणीच्या पदाधिकाऱ्यांना मार्गी लावाल. IBA5 News Channel तुम्हाला ही विनंती करते, कारण की कितीतरी असे प्रश्न आहेत की जनता दुखावलेली आहे आणि आपण त्या समस्या तुम्हीच सोडवू शकता. ही बाब जनतेना माहीत होऊन गेलं की ती कोणती समस्या असो, माननीय विनोदजी अग्रवाल ही मार्गी लावतीलच. आपण बघत आहात IBA5 News Channel, एक पाऊल विकासाकडे.